नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल.
अकोला शहरात दाबकी रोड पोलीस स्टेशन अंतर्गत अ, एक ठिकाणी एक परिवार तिथून गणेश विसर्जनाला गेला होता. त्यावेळेस एक सोळा वर्षाची अल्पवयीन मुलगी होती, त्यांच्या घरी राहत होती. तर त्यावेळेस एक माणूसनी म्हणजे तशी तोच एरियामध्ये राहतात तो माणूस, तर तिथे त्यांनी एंट्री घेऊन चाकूचे धाकवर बलात्कार केला. अशी बातमी, अशी माहिती आम्हाला त्यावेळेस प्राप्त झाली होती आठ आठ साडेआठ वाजता दरम्यान. लगेच पोलिसांनी आमचे दाबकी रोडचे जे ठाणेदार आहेत त्यांनी लगेच गंभीरता एफ I R दाखल केला होता दाखल केला होता. परंतु तो आरोपी त्यावेळेस पळून गेला होता आणि आरोपीचं जे नाव होतं तौहिद खान समीर खान बेग आणि अठ्ठावीस वर्षाचा आरोपी होता. आणि नंतर असा माहिती भेटली की आरोपीची पार्श्वभूमी पण गुन्हेगारीची आहे, त्याचे अगोदरचे पण पाच गुन्हे होते आणि त्याच्यावर प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन सुद्धा पोलिसांनी घेतला होता आणि तो बेलवर रिलीज पण झाला होता. तर सहा तारखेला जेव्हा ही घटना झाली होती तेव्हा त्याच्यानंतर एफ I R दाखल करण्यात आला होता तत्काल आणि तत्काल आमची चार पथक रवाना झाले होते, दोन एल सी बीचे आणि दोन लोकल पोलीस स्टेशनचे. याच्यामध्ये एक पार्श्वभूमी अशी पण आहे की त्यावेळेस आमचा गणपतीचा बंदोबस्त आणि ईदचा बंदोबस्त सुद्धा सुरू होता, कारण की सात तारखेला अकोटमध्ये मोठ्या प्रमाणात गणपतीचा विसर्जन असतो, नंतर आठ तारखेला बालापूरमध्ये ईदची जुलूस होती, नंतर नऊ तारखेला सिटीमध्ये होती. तर आमचा जे रिसोर्सेस होते, काही रिसोर्सेस गणपती आणि ईद बंदोबस्तमध्ये पण आमचे व्यस्त होते. तरी सुद्धा हे गुन्ह्याची दखल घेऊन, गंभीरता घेऊन याच्यावर आमचे चार पथक रवाना झाले होते. हे आमचे पथक <clears throat> कमीत कमी चार दिवसमध्ये पाच हजार किलोमीटरचा त्यांनी ट्रॅव्हल केलेला आहे. भुसावल, खामगाव, सुरत, अहमदाबाद, अहमदाबादवरून फ्लाईटनी दिल्ली, नंतर आग्रा, नंतर ट्रेननी भोपाल, झाशी, देवास, शिवपुरी, गुना असा ट्रॅव्हल पाच हजार किलोमीटरचा कमीत कमी दहा जिल्ह्याचा आणि पाच स्टेट्समध्ये Maharashtra, Gujarat, Delhi N C R, U P, M P असा आमचे पथकचा हे ट्रॅव्हल झालेला आहे. टोटल आमचे दहा अधिकारी, चाळीस कर्मचारी हे केसवर आमचा लक्ष होता, कारण की एक संवेदनशील केस होता, गंभीर केस होता आणि घटना खूप अतिशय दुर्दैवी होती. तर हे लक्षात घेऊन प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी स्वतः तिथे एस पी सोबत माझी बोलणी झालेली होती. प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेळोवेळी नाकाबंदी पण प्रत्येक एस पीनी लावली होती. हे केसमध्ये जी आर पी आणि आर पी एफ यांचा पण आम्हाला खूप सहयोग भेटला प्रत्येक रिजनमध्ये आणि आमचा टेक्निकल सर्व्हिलन्स, आमचा ह्युमन इंटेलिजन्स, आमचे इन्फॉर्मर नेटवर्क खूप अतिशय चांगल्या पद्धतीचा आमचा इन्फॉर्मर नेटवर्क आणि टेक्निकल सर्व्हिलन्स आमच्या याच्यामध्ये केंद्रित होता आणि वापर झाला होता.
टोटल दोनशे पन्नास सीसीटीव्ही कॅमेरे चेक झालेले होते आणि बारा ट्रेन्स पूर्णपणे आरपीएफ आणि जीआरपीची मदतून आम्ही सर्च केले होते. तरी सुद्धा आरोपीची पार्श्वभूमी होती गुन्हेगारीची, त्यामुळे थोडासा केस कॉम्प्लेक्स झाला होता. त्यांना पोलिसांची थोडीफार वर्किंग पण माहीत होती. तर काल रात्री इंदोरमध्ये काल रात्री आम्ही एक ट्रॅप लावला होता आरोपीचा, जे आम्हाला लोकेशन आम्हाला भेटली होती. काल रात्री आम्हाला आरोपी इंदोरमध्ये आमचे एलसीबीचे पथकने शंकर शेळके पी आय साहेबांचे अध्यक्षतेखाली गणेश ढोले व हसन व इतर आमचे कर्मचारी होते, ज्यांनी आरोपीला काल रात्री अटक केलेली आहे. आरोपी सुद्धा आता आमचे कस्टडीमध्ये आहे आणि आज आम्ही आरोपी ची पीसीआरची मागणी पण करणार आहोत. तर मला फक्त याच्यामध्ये एक दुर्दैवी घटना आहे, परंतु आनंद याचा होत आहे की खूप अतिशय मेहनतून आणि परिश्रमाच्या नंतर हे आम्हाला आरोपी आमचे कस्टडीमध्ये आलेला आहे आणि खूप परिश्रम आणि ट्रॅव्हल कमीत कमी शंभर घंटा आवर्सचा ट्रॅव्हल आमचे पथकने केलेला आहे. तर मी आमचे टीमला पण खूप याच्यामध्ये यांना कॉंग्रॅच्युलेट करतो, धन्यवाद देतो. आणि फक्त सर्वांना एकच इशारा आहे, जे काही असे गुंडे प्रवृत्तीचे असे लोक असतील ते जगात कुठेही जाऊ शकतात गुन्हा करून, परंतु अकोला पोलीस म्हणजे ते भारतात कुठेही असो, जगात कुठेही असो, आम्ही तिथे जाऊन त्यांची त्यांना अटक करून कायदेशीर कारवाई त्याच्यावर करणार. हे आम्ही याच्यासाठी खूप सक्षम आहोत आणि सतर्क आहोत. तर आपल्याला फक्त एक माहिती देण्यासाठी आज एक प्रेस कॉन्फरन्स आम्ही आयोजित केलेली आहे.